बघा ही आले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी.
ए वेडी,
वेडी ग बाय मी झाले वेडी.
ए बाई मी झाली वेडी.
बघा ही आले वेडी.
ए बाई मी झाले वेडी.
बघा ही आले वेडी.
ए वेडी.
या रांडा मेली एखाद्याचं वकून पाडत्याल गे. शी कसं खातय मपली मी कशी बी खाईल, तुमच्या का पोटात केळं कालवायला लागल्यात.
ए काय झालं रडायला का रडती?
ओके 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 माळवाडीतली बारकी बारकी पोरं म्हणतात ये मी तुझ्या पातल्यात चिकरान देते का?
हा देऊन टाक सगळ्यांना प्रसाद, देऊन टाक,
तुम्ही नाही मला खाऊ देणार पोरांना, तुम्ही नाही मला खाऊ देणार.
देऊन टाक.
लगेच आ करते ती ती फुकाट आलंय होय, मपली मी कशी बी खाईल. <laughs> झाला.
वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी.
ओ म्हणते की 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 मी काय इडी आहे?
नाही नाही नाही.
म्हणाव कशाला मला ईडी ईडी म्हणतात कशाला मला ईडी ईडी ईडी, पण म्हणावंच कशाला आम्हाला ईडी ईडी ईडी.
ए तुला नाही, तुला नाही. अगं तू नाही वेडी. तुला नाही, तुला नाही.
आ ईडी म्हणतो ईडी म्हणतो ईडी म्हणतो ईडी म्हणतो
अगं तू नाही वेडी. ए कोण म्हणत तुला वेडी? नाही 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 नाही. ए तुला नाही, तुला नाही.
आ ईडी म्हणतो ईडी ईडी म्हणतो ईडी म्हणतो.
अगं तू नाही वेडी. ए कोण म्हणतय तुला वेडी?
तूच म्हणला के लाटण्या ईडी म्हणतो ईडी म्हणतो. याड लागले मग ईडी झाली का उगा ईडी झाली? ए मला याड लागले.
ए कुणाच?
तुला काय करायचं मग? की आज म्हणशील कोणाचं, उद्या म्हणशील कोणा संग, परवा म्हणशील कवा कुठं कशाला, ह्याच्यासाठी घरदार सोडून इथं आलाय वे. मला का नाही आहे का नाही काय त्याच याड लागले.
हा कोणाच?
मला का नाही काय मला का नाही काय हाय का नाही काय खाली बसा, बसा खाली, बसा खाली, जरा शांत बसा, बसा खाली. मला का नाही काय हाय का नाही त्याचं याड लागले. त्याचं आता त्याचं म्हणल्यावर त्याच की.
ए त्याचं कुणाचं सांग ना.
त्याचं म्हणल्यावर त्याचं, तर त्याचं म्हणल्यावर त्याच की.
अगं त्याचं कुणाचं?
बाया, एवढ्या माणसात सांगायचं मला किती टेन्शन येतंय.
नको त्यांचं टेन्शन घेऊ, सांग.
मला का नाही हाय का नाही त्याचं याड लागले.
हा
आता कसं सांगू तुला, सांग बरं.
का बरं?
ए पिकरवाल्या सांग ना मला, कुचू कुचू होत आहे ना बाबा, पण मला का नाही ए त्याचं याड लागले.
हा. ए त्याचं कुणाचं?
त्यांना बी याड लागले, तुला बी याड लागले, मला बी याड लागले.
बर. हा. बर.
त्याच त्याच
त्याचं कुणाचं?
यो जवानीच आहे त्यो बी काळा काळा, यो पंढरपूरचा काळा बाबा इटोबा, I love you Itoba.
हा. बर. इटुबा.
त्यानं मला फसावले, त्यानं मला याड लावलंय, हो त्यानंच याड लावलंय.
त्यांनी फसवलं, त्यांनी याड लावले.
आणि मग तर मी काय काय सोडलंय, सगळं सोडलंय, काय काय सोडलंय, सगळं सोडलंय. अरे ते ते याड लागल्यावर काय शिल्लकच राहत नाही. सुटली प्रपंचाची
आस
देहबाणाशी विसरिले, स्वस्वरूपाचे लागले पिशे, मी सद्गुरु घरची वेडी
नवे धडफडी वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग.
वेडी ग बाय मी झाले वेडी,
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी, बघा ही आली वेडी.
बाय मी झाले वेडी, बघा ही आले वेडी.
बाई मी झाले वेडी, बघा ही आली वेडी.
बाय मी झाले वेडी, बघा ही आले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी,
ए वेडी ग बाई मी झाले वेडी. खाली बसा, खाली बसा.
वेडी ग बाय मी झाले वेडी,
बाई मी झाली वेडी.
बघा ही आले वेडी,
ए बाई मी झाले वेडी.
बघा ही आले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी,
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी, बघा ही आली वेडी.
बाय मी झाले वेडी, बघा ही आले वेडी.
बाई मी झाले वेडी, बघा ही आली वेडी.
बाय मी झाले वेडी, बघा ही आले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी,
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाय मी झाले वेडी,
ए बाई मी झाले वेडी.
बघा ही आले वेडी,
ए बाई मी झाले वेडी.
बघा ही आले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
खाल्लंय का नाही का पंक्तीत कोणी? लोक खायला लागली मक्का मक्का तोंडवर करू बघताय. या रांडा मिली एखाद्याचं वकून पाडत्याल गे. शी कसं खातय, मपली मी कशी बी खाईल, तुमच्या का पोटात केळं कालवायला लागल्यात. <laughs>
ए काय झालं रडायला करडती?
योग्य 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 माळवाडीतली बारकी बारकी पोरं म्हणतात ये मी तुझ्या पातल्यात चिकरान देते का?
हा देऊन टाक सगळ्यांना प्रसाद, देऊन टाक,
तुम्ही नाही मला खाऊ देणार पोरांना, तुम्ही नाही मला खाऊ देणार.
देऊन टाक.
लगेच आ करते ती ती फुकाट आलंय होय, मपली मी कशी बी खाईल. <laughs> झाला कर्माचा
मातेरा
सोडून दिला असे व्रतारा, सांडिली मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी
नवे धडफडी वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग.
वेडी ग बाई मी झाले वेडी,
ए वेडी ग बाई मी झाले वेडी,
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 बाई मी झाले वेडी, बघा हे आली वेडी,
बाई मी झाले वेडी, बघा हे आले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
जगद्गुरु तुकाराम महाराज तीनशे पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळा, मुक्काम पोस्ट माळवाडी, अजनूज, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. आपले हार्दिक स्वागत. वडिलाकडूनच मिळाला लढाऊ बाणा. सहा दिवसात सदुसष्ट हजार भाविकांनी घेतले अमरनाथ शिवलिंगाचे दर्शन. अफवा पसरण्यापेक्षा जळते घर सांभाळा. खुश खबर, थोड्याच वेळामध्ये माळवाडी ग्रामपंचायत येथे भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं तुम्ही सगळी मोकळ्या पटांगणाला आलाय. <laughs> तिथलं मागचं म्हातार बघ की किती चेकाळलंय.
काय म्हणतय?
मला म्हणतंय यमे आपण दोघं लव्ह मॅरेज करू. मोठं मोठं मंत्री मला बघून कटून मिळलं. <laughs> तू नादाला वे लाटणे. <laughs> नारा रा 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 ला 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 वंदे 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 सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा.
मातरम मातरम मातरम.
<laughs> गप बच्चा. <laughs> जीवट बोले कौवा काटे, कस काय पाटील बरं आहे का? लागला मिठ मिठ बोलायला, भिल्लांची नागी निघाल, कोंबडी पळाली तगडी धरून. कशाला मीच कॉल करतोय पप्पी दे पारूला, धनगरवाड्यात घुसला आला बाबूराव, सुख झाले वो सास. गप. एकाला तरी माझं चरण गावतंय का?
लय भारी गातीस तू.
नुसतं वाजावतोय डप्पडांग टप्पडांग. चांगल्या बोले पाकरा.
अयो तुम्हाला बी येतंय होय.
होय.
तरीच म्हणलं एवढं ऊन कस काय पडलं यंदा. ज्ञानीच्या आगीची मशाल हाती आले मी औसच्या मुशराती. चिमण्या उड शोधू कुठ
शोधू कुठ शोधू कुठ शोधू कुठ शोधू कुठ शोधू कुठ शोधू कुठ शोधू शोधू कुठ.
शोधू कुठ शोधू कुठ दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, येऊन तोंडात माझ्या. तुम्हाला नाहीत बसा बोंबलत. तुटली कर्माची
साखळी
हिंडू लागले आळोआळी, आता मला कोणाकडी, मी सद्गुरु घरची वेडी.
नवे धडफाडी
अरे येड्यांनो, मी काय एकटी शिडी होय, तुम्ही सगळीच इडी. कुशाल घरदार सोडली. सात ते नऊ कीर्तन झालं, दहा वाजता पंगत झाली, रात्रीच्या साडे अकरा वाजून गेल्या तरी मला बघत बोंबलत बसलाय. तुम्ही तरी काही लय नाही होय. अरे वेड्यांनो, खरं तर हेच वेड लागावं. आपण आपले पण विसरणे वेडे, आपण आपले पण विसरावं. मी तूपणाची बुळण व्हावी, एक भगवंतमय व्हावं, हे खरं वेड आहे. पण तुम्हाला या बाह्य सोंगाचं वेड लागल्यामुळं तुम्ही आतापर्यंत कसं तरी थांबलाय. पण असं बाह्य सोंगाना वेड होता, अंतरंगांच्या प्रेमाचं वेड लागून घ्यावं, वेड लागावं, वेड व्हावं. कुणासारखं वेड लागावं, माझ्या गवळणीसारखं वेड लागावं. माझ्या गवळणी वेड्या व्हायच्या, कधी वेड्या व्हायच्या? नुसती कृष्णाची मधुर बासरी ऐकली तरी त्या गवळणी वेड्या व्हायच्या. किती गवळणी वेड्या व्हायच्या. हरिणे माझे हरिले चित्त, भार वित्त विसरिले, आता कैशी जावो घरा.
नोहे बरा लौकिक.
इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या. तुकोबरायने तर हनुमंतरायाला विचारावं, थोडा इको द्यायला. तुकोबरायने तर हनुमंतरायाला विचारावं, काय भक्तीच्या त्या वाटा,
मज दावाव्या सुभटा.
हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनला मेरी पुकार पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार,
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत
विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में,
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम. इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या कन्हैया. तेरे बंसी के नादे दीवानी बनी, बंसी के नादे दीवानी बनी,
तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
आंखों में कुमकुम कानों में काजल,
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 डोई पे साड़ी लपटने लगी,
डोई पे साड़ी लपटने लगी. तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
हाथों में पैंजण पावों में कंगन,
हाथों में पैंजन पावों में कंगन,
ए, हाथों में पैंजण पावों में कंगन,
हाथों में पैंजन पावों में कंगन,
नाकों पे मिश्री लगाने लगी,
नाकों पे मिश्री लगाने लगी. तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी की ना दीवानी बनी.
हाथों में काबू का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गऊ का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं,
बैलों की धार निकलने लगी,
बैलों की धार निकलने लगी. तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
मीरा कहे प्रभु गिरिधर नागर,
मीरा कहे प्रभु गिरधर नागर,
मीरा कहे प्रभु गिरिधर नागर,
मीरा कहे प्रभु गिरधर नागर,
तेरे चरण कमल की दासी बनी.
तेरे चरण कमल दासी बनी. तेरे बंसी के नादे दीवानी, तेरे बंसी की नादी दीवानी, तेरे बंसी की नाद दीवानी बनी, दीवानी बनी, दीवानी बनी.
इतका दिवाना व्हावं, इतकं वेड लागावं, इतकं वेडा व्हावं की तुकाराम महाराज सांगतात, देव पहावयासी गेलो
तेथे देवची होऊन ठेलो,
ते ते देवाची होणी ठेलो. ही तुकोबरायची अवस्था आहे, पण आपली अवस्था अशी होती, देव पहावयासी गेलो नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. ही आपली अवस्था अवस्था या अवस्थाच व्हाव्या. इको कमी करा. त्या वेळेला म्हणू आता कैचे घरदार नाही उरला मी तोपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ पदी झाले स्थिर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची वेडी
घरदार नवे धडफडी.
आणि मग त्याच वेळ.